नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. Good morning. MPSC गट क निकाल, त्याचबरोबर Combine ग्रुप बी आणि सी त्याची जाहिरात एकत्रित लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. किती कालावधी आहे हे सविस्तर त्या ठिकाणी MPSCचे सचिव खरात यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे जी जाहिरात, अनेक जण म्हणतात की जाहिरातला खूप उशीर आहे, त्यामुळे गाफील राहू नका, लवकर जाहिरात येणार आहे. दुसरी गोष्ट, तुमचा जो कट ऑफ आहे MPSC गट कचा तो सुद्धा त्या ठिकाणी लवकर जसं त्यांनी टॅक्सला त्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं टॅक्स असिस्टंटच्या रिझल्टचं जे झालेलं आहे, त्याच प्रकारे MPSC मंत्रालयाला तसं होऊ नये. दुसरी गोष्ट, प्राधिकरणाचा प्रश्न आहे ते तर लवकरच तुमचा रिझल्ट साधारणतः एक बघा, अगोदर सांगितलं तर लवकर लागेल, परंतु अनेक प्रश्न आहेत MPSC group सीच्या रिझल्ट संदर्भामध्ये, त्यामुळे बहुतेक या रिझल्टला तसा उशीर लागत असावं असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तसं तर कुठलं त्या ठिकाणी न्यायालयीन प्रकरण नाही आहे, रिझल्ट त्यांनी या अगोदर लावायला पाहिजे होता. ठीक आहे, हे सर्व आपले प्रश्न आहेत. चला ओके, ठीक आहे, एक सेकंद. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा Combine जाहिरात 2024ची, तर ही जाहिरात मित्रांनो लवकर येणार आहे. अनेक जणांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी की खूप उशिरा जाहिरात येणार आहे, तर जाहिरात तुमची लवकर असणार आहे. जसं निवडणूक यांना काय ऑलरेडी रिझल्ट लावू शकता तुम्ही, जाहिरात देऊ शकता, परंतु आचारसंहितेत नवीन जाहिरात येत नाही असे निवडणूक आयोगाने ऑलरेडी परमिशन त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे जाहिरातसुद्धा लवकर येणार आहे. चला, कट ऑफ जो सांगितला आहे तोच आहे, काळजी करू नका. अविनाश काय म्हणता, कट ऑफ सांगितलं 70 जो की यात काही तथ्य नाही. ठीक आहे, मग कशाला येत आहे, काळजी करू नका, लागला कळून जाईल आपल्याला, सर्वांना कळून जाईल. आपले लेक्चरसुद्धा व्हिडिओ असणार आहे त्या ठिकाणी, बघू शकता नंतर सुद्धा. कट ऑफ काय त्या ठिकाणी मी काय MPSCमध्ये कार्यरत नाही किंवा MPSCचे अधिकारी त्यांना सुद्धा माहिती नाही. एक अंदाज असतो, त्याप्रमाणे आपण अंदाज लावलेला आहे. सर्वांचा अंदाज सेम असतो. एक पूर्वचा जागा पूर्व लागलेला जो कट ऑफ आहे त्यानुसार एक मेन्सचा जो कट ऑफ अंदाज त्या ठिकाणी लागत असतो मित्रांनो. ठीक आहे, हां, 85-90 प्रश्न लागू शकतो तर हो, शक्यता आहे ते हे असे बिंदास लागू शकतो, एवढ्या दरम्यान लागू शकतो, खूप हाय जाणार नाही त्या ठिकाणी. या अगोदर सुद्धा मी तुमचं घेतलेलं आहे. तर आता MPSC जे सचिव आहे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की MPSC गटकाचा जो निकाल आहे तो पण आम्ही लवकरच लावू. दुसरी गोष्ट, Combineची जाहिरात आहे ही सुद्धा त्या ठिकाणी लवकरच जाहीर प्रसिद्ध होणार आहे. न्यूजपेपरला त्यांनी बातमी दिलेली आहे. महान्यू अपडेट नावाच्या आपल्या टेलिग्रामचा जो ग्रुप आहे या टेलिग्रामला सुद्धा मी शेअर केलेला आहे. बघा, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या महान्यू अपडेटवर सुद्धा त्या ठिकाणी काय केलेले आपण शेअर केलेले आहे, बघू शकता. इतर हे टेलिग्रामला तुम्ही पाहिलं असेल ते आलेले आहे. त्यामुळे ज्यांचं म्हणणं आहे की जाहिरात उशीर येणार, जाहिरातसुद्धा लवकर येणार आहे. दुसरी गोष्ट, रिझल्ट लावायला अनेक त्यांनी कारण अगोदरसुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की प्राधिकरणामुळे रिझल्ट लावायला थोडा वेळ होतोय. आता जाहिरात जी सांगितली त्यांनी, ते जाहिरात न लवकर येण्याचं कारण त्यांनी 10% मराठा आरक्षण त्या ठिकाणी दिलेले SEBC.
ठीक आहे. जर त्यांना लवकर हे प्रकरण करायचं असेल, लवकर जाहिरात करायची, याला काय 2 दिवस बी लागत नाही. 2 दिवस बी त्या ठिकाणी आरक्षणच्या जागा बाहेर काढून त्या ठिकाणी एकूण जागामध्ये SBC 10% जागा काढायला वेळ लागणार नाही, काढू शकतात आणि जाहिरात देऊ शकतात. परंतु कुठंतरी त्या ठिकाणी एक प्रशासन आहे, हलगर्जीपणा म्हणता येणार याला. जसं टॅक्सचा रिझल्ट पाहिला आणि ग्रुप सी मंत्रालय ग्रुप सीचा रिझल्ट तर एवढा, मग तुम्ही सेकंड आन्सर की देतात कशाला? तुम्ही सेकंड आन्सर देऊ नका ना, आल्यानंतर मग सेकंड आन्सर की द्या. मग तोपर्यंत मुलं सेकंड आन्सरही आली, सर्व प्रोसेस झाली, मुलं तुम्ही अंधारात ठेवलंय. ठीक आहे. आता एकदा तुम्ही जर MPSC group सीचा रिझल्ट लावला तर त्या मुलांना नेमकं करायचं काय कळून जाते. आता लक्षात होतं, टायपिंग 2-2 महिने मुलं टायपिंग करते, ज्यामध्ये मुलं बसत नाही टायपिंगला, कशाला त्या ठिकाणी वेळ वाया घालवतील, दुसरी प्रोसेस करते ना. त्यामुळे लवकर तुम्ही रिझल्ट लावा आणि जे ट्विटर वार घेतायत त्यामुळे सुद्धा सामील होत जा, ट्विटर वार करत जा. अनेक टेलिग्राम चॅनलवर घेतात मित्रांनो. ठीक आहे, तर त्याला तेवढं तरी सहकार्य करत जा. 70 क्वेश्चन नाही लागणार, ठीक आहे, नाही लागणार तर हरकत नाही, बघूया नंतर लागेलच रिझल्ट 2 दिवसामध्ये, काळजी करू नका. त्यावर तुम्ही काळजी करायची गरज नाही. तुमचे मार्क किती आहेत तुम्ही त्यात लागणं गरजेचं आहे. कमेंट करणार आहे तुमचा रिझल्ट लिहा. ठीक आहे, बाकीचे प्रत्येक आपण मी या अगोदर सुद्धा लेक्चर घेत नाही आला रिझल्ट हरकत नाही, दुसरे काहीतरी कंप्लीट करा, परंतु लवकर रिझल्ट लावला म्हणजे दुसरं त्यांना करायला चान्स मिळतोय. जाहिरात सुद्धा लवकर येऊ शकते, लक्षात ठेवा. MPSC group सीचा जो रिझल्ट लागेल त्याच लवकर सोबत जाहिरात सुद्धा असणार आहे. 70 क्वेश्चन लागणार नाही, ठीक आहे, नाही लागत. रिझल्ट लागल्यावर पण व्हिडिओ घ्या सर. ठीक आहे, चला चालेल चालेल, नक्की नक्की घे अविनाश घेईन. कमेंट करा पुन्हा एकदा तुम्ही, हां त्यावेळेस मी कमेंट करा, हरकत नाही. सर WRD वाले बघा या ठिकाणी आता जे अधिकारी आहेत, नगर परिषद असेल, WRD असेल, बघा WRD वाले तुमचं सप्लाय इन्स्पेक्टरवाले, ठीक आहे, सप्लायवाले आणि नगर परिषदवाले, आता या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी कारण राहिलंच नाही. कारण का बघा, शिक्षक भरतीला त्या ठिकाणी परमिशन दिली, नियुक्तीला सुद्धा परमिशन दिली. आपण म्हणतो आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही, तर शिक्षक भरतीला नियुक्तीसाठी सुद्धा परमिशन दिली, पण कोणती, ज्या ठिकाणची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली त्या ठिकाणची तुम्ही नियुक्ती देऊ शकता. तर यांना फक्त रिझल्ट लावायचा, कारण देऊ नका. WRD वाले, सप्लाय इन्स्पेक्टर, नगर परिषदवाले रिझल्ट लावून द्या, काहीच कारण नाही यांना. उगं त्या ठिकाणी चालढकलपणा चालू आहे, अनेक संपर्क साधला तर माहिती देत नाही, एक तर फोन उचलत नाही, असे प्रकार चालू आहे, हेल्पलाईन चालू होत नाही. हा 182ला होईल रे, 182 186 वाले त्या ठिकाणी होईल. आता 100 मी तुम्हाला ते सांगितलं, फायबलवाले पोरं कुठले मंत्रालयाच्या 70 प्रश्न बरोबर आहे, 80 प्रश्न बरोबर आहे, यामधले पोरं व्हायबल आहे. 90 प्रश्न ऑलरेडी टायपिंग करताय, टायपिंग करा, टायपिंग केली ते काय वाया जाणार नाही, कुठलंच नॉलेज तुमचं वाया जात नसतं, लक्षात ठेवा. हां, या ठिकाणी पेपरला जी बातमी आलेली आहे त्या संदर्भात जर विचार केला तर बघा, एक लिपिक संवर्गासह सर्व परीक्षेचे जे निकाल आहे हे निकाल लवकरच घोषित होतील. संयुक्त पूर्वपरीक्षा संदर्भात आरक्षणाच्या निश्चितची जी प्रक्रिया आहे ती चालू आहे, ती पूर्ण झाल्यानंतर लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. हे कोणी सांगितलंय? डॉक्टर सुवर्णा खरात, तर ह्या MPSCच्या सचिव आहेत सध्या. ठीक आहे, यांनी ही संपूर्ण त्या ठिकाणी काय दिलेली माहिती दिलेली आहे. त्यामुळे लवकर रिझल्टसुद्धा लागेल आणि जाहिरातसुद्धा येईल. जे मुलं त्या ठिकाणी या कट ऑफमध्ये बसणार नाहीत, लक्षात असू द्या, त्यांच्यासाठी पुन्हा नव्याने ही जी जाहिरात येणार या जाहिरातीची तयारी करा मित्रांनो. ज्या चुका झाल्यात, कमी मार्क आले, ते पुन्हा त्या ठिकाणी होऊन देऊ नका. हा, आणि 184ला होईल ना विजयवाले, 140ला शक्यता त्या ठिकाणी मी नाही म्हटलं नाही. बघा, या ठिकाणी जे कट ऑफ आहे सुरुवातीला 77 ते 79 सांगितलं होता, ठीक आहे, नंतर 70 सांगण्यात एकास तीन प्रमाणामुळे, परंतु अजूनही त्या ठिकाणी आपण ठाम आहोत. रिझल्ट आल्यानंतर कळून जाईल. ठीक आहे, 85-90 म्हणतायत, हरकत नाही, कारण की टॅक्सचा जो रिझल्ट लागला आहे, टॅक्सचा प्रश्नावर मुलं सगळे एक वाटतंय की 134 प्रश्न टॅक्सचा रिझल्ट लागला आहे, त्यामुळे थोडंसं मंत्रालय लिपिकचं जे कट ऑफ आहे ते जास्त जाऊ शकतं, एक शक्यता त्या ठिकाणी आहे, असू शकते, हरकत नाही. मग जसं तुम्ही 85 ते 90 असं अनेक जण कमेंट करताय की त्या ठिकाणी ओपनचा जाऊ शकतो. ठीक आहे, ओपनचा जाऊ शकतो. ओपनमध्ये अनेक त्या ठिकाणी कास्टची मुलं जातात, ओपनमध्येच अनेक कास्टची मुलं जातात, त्यामुळे कास्टचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः आपण जो सांगितला त्यामध्ये असणार आहे. जास्त त्या ठिकाणी खूप असा डिफरंट काही फरक पडणार नाही, 2-4 मार्क इकडे तिकडे होऊ शकतात, खूप मोठा त्या ठिकाणी डिफरंट पडणार नाही. स्किल टेस्टसुद्धा लगेच असणार. स्किल टेस्टला सुद्धा सांगितलं तुम्हाला, एक जून मेमध्ये 25 नाही झाली तर त्या ठिकाणी जूनमध्ये एक पहिल्या आठवड्यात तुमची स्किल टेस्ट होण्याचे चान्सेस आहेत, कारण त्या ठिकाणी MP शिकून तयारी सुरू आहे स्किल टेस्टची. ज्याला कोणाला वाटत असेल नंतर होईल, हलकत नाही, हलगर्जीपणा करा. आयत्या टायमात तिथं टायपिंग नाही झाली तर पुन्हा नवीन पूर्वपरीक्षा, पुन्हा मेन्स, पुन्हा टायपिंगचा विचार करा. पल्लवी 133 OBC mail होईल, महिलांचं कमी लागणार आहे, होईल त्या ठिकाणी, लक्षात असू द्या. आता अगोदर जर पाहिलं आपण 2022च्या 21च्या ॲड जे आहे, हे 21च्या ॲडमध्ये सुद्धा आपण पाहिलं की अनेक जणांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये जागा होत्या त्या ठिकाणी मंत्रालयाच्या, मुंबईत सर्वांना दिलं होतं, म्हणून त्या ठिकाणी जॉईनिंग न झालेली अनेक जण त्या ठिकाणी, म्हणजे साधारणतः 250 मुलं जॉईनिंग नव्हती केली. तसे सुद्धा आता मंत्रालयामधले सुद्धा जर विचार केला, तुम्हाला सांगितलं मी, एक 7035 ज्या जागा आहेत, 34-35 यामधले अनेक मुलं त्या ठिकाणी बघा शिक्षक भरतीमध्ये सुद्धा लागले. ठीक आहे, दुसरी गोष्ट इतर ज्या एक्झाम आहेत त्या एक्झाममध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनेक मुलं लागले. तलाठीमध्ये सुद्धा मुलं आहेत जे की लागलेले आहेत, या 7035 मधलेच आहेत, चांगल्या मार्कवाले मुलं आहेत. फक्त तुमचं त्या ठिकाणी एकच आहे की कट ऑफमध्ये बसा आणि टायपिंग करा बस. ओके, OBC 133 होईल, 160 आहे, EWS project affected होईल, प्रोजेक्ट अफेक्टेड 160 मार्काला होईल, 80 प्रश्न त्या ठिकाणी होईल. हां, तुम्हाला प्रोजेक्टवाले सुद्धा बोललोय मी अनेक जणांना, टायपिंग त्या ठिकाणी बघा प्रोजेक्ट प्रकल्पग्रस्तवाले जे आहेत या प्रकल्पग्रस्तवाल्यांनी अनेक वेळा काय केलेलं आहे, टायपिंगला काहींनी मराठी केलेलं आहे, काहींनी इंग्रजी केलेलं आहे.
काही नाही, त्या ठिकाणी 0 0 केलं, हरकत नाही. मराठीवाल्याने मराठी टायपिंग दिली, इंग्रजी दिली तरी तुम्हाला 2 चान्सेस आणि 2 वर्ष कालावधी, 2 वर्ष आणि 2 चान्सेसमध्ये तुम्ही टायपिंग करू शकता, त्यामुळे काळजी करू नका. 207 मार्क होईल ना EWS, 100 plus वाले तर शुअर आहे त्या ठिकाणी. हां, टायपिंग फुल टायपिंग करा. जोपर्यंत रिझल्ट येत नाही, कट ऑफ येत नाही तोपर्यंत टायपिंग करा ना. नंतर नाही बसला हरकत नाही, टायपिंग का तुमची कामी येणार नाही तुम्हाला. पुढच्या वेळेस तुम्ही टायपिंग करणार ना, मग त्या हा अनुभव कामी येईल ना तिथं तुम्हाला. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा सर्वजण. हां, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वजण जॉईन करून घ्या. या ठिकाणी आपण सर्व अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो. दुसरी गोष्ट, MPSC inside नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, चला गुड मॉर्निंग सर्वांना.